मकर संक्रांतीपासून सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीला समाप्त होते. रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा करतात. तर आज आपण रथसप्तमी सणाचे महत्त्व व यंदा रथसप्तमी कधी आहे व ह्या दिवशीचे पूजेचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे आहेत. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी, अचला सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशी नावे आहेत. भविष्य पुराणात असे सांगितले आहे की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. रथसप्तमी हा सूर्याच्या पूजनेचा दिवस आहे. या दिवसाचे व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. रथसप्तमी दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतात. या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्तातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायण मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. माघ शुद्ध प्रतिभेपासून स्त्रिया उपास करतात. दररोज सूर्योदयावेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनजवळ रांगोळी काढतात. त्यावर एका पाटावर सात घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. नैवेद्यात खीर ठेवतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून दूध उतू जाईपर्यंत उकळून ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद द्यावा. सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुले अर्पित करतात. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते. यावर्षीची रथसप्तमी सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आहे. आज आपण रथसप्तमी सणाचे महत्त्व तसेच यावर्षी कोणत्या दिवशी रथसप्तमी आहे हे जाणून घेतले. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व कमेंटमध्ये हे जरूर सांगा की तुमच्याकडे रथसप्तमी कशी साजरी केली जाते.